नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहित बंडगर. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा. RBM news Maharashtra.
आज आम्ही तुम्हाला महाराष्ट्राला भेडसावणाऱ्या गंभीर कृषी संकटाबद्दल तातडीचे अपडेट्स घेऊन येत आहोत. अतिवृष्टीमुळे राज्यभरातील पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी संकटात सापडले आहेत आणि सरकारकडून तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी होत आहे. महाराष्ट्र अभूतपूर्व कृषी आणीबाणीचा सामना करत आहे. अतिवृष्टीमुळे केवळ पिकांचे नुकसान झाले नाही, तर आपल्या शेतकऱ्यांचे जीवन पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. उभी पीक पाण्याखाली गेली आहेत, सुपीक जमीन वाहून गेली आहे आणि एकाएकी सोनेरी शेत राखेत गेली आहेत. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे झालेले नुकसान यांचे सविस्तर कव्हरेज आमचे ब्युरो चीफ ऋषिकेश मुळे यांनी केले आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अनोतान नुकसान, खासदार कल्याण काळे यांनी घेतला अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा. खासदार कल्याण काळे, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणच्या ढोरकीन आणि टाकळी फाटा क्षेत्रभेटी घेतल्या. अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधताना शेतकऱ्यांची निराशा स्पष्टपणे दिसून आली. खासदार काळे यावेळी बोलताना खासदार काळे यांनी सरकारला जोरदार आवाहन केले की सर्व काही बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. सरकारने तातडीने व्यापक मदत, नुकसानीचे मूल्यांकन प्रक्रिया जलद करणे आणि शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीची हीच खरी योग्य वेळ असून तातडीने कर्जमाफी करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. उभी पीक पाण्याखाली जाणे, मातीची धूप होणे, अनेक भागात खडक उघडे पडल्याने परिस्थिती गंभीर आहे. खासदार काळे यांनी यावर भर दिला आहे की आता आमची सामूहिक जबाबदारी आहे आणि त्यांनी सरकारला नोकरशाहीतील विलंब टाळण्याचे आवाहन केले. यावेळी जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, माजी आमदार संजय वाघचौरे, युसुफ शेख, प्रदेश सचिव रवींद्र काळे, तालुका अध्यक्ष विनोद तांबे, नगरसेवक भाऊसाहेब जगताप आणि अशोक डोळस, रावसाहेब नाडे, रमेश पाटील मुळे, संभाजी काटे, रवींद्र आमले यांच्यासह अनेक पक्षाचे पदाधिकारी आणि अनेक स्थानिक नेते प्रभावित शेतकऱ्यांसह यावेळी सहभागी झाले होते. RBM न्यूजसाठी ब्युरो चीफ ऋषिकेश मुळे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.